ऑक्टोबर दोन हजार पाच ला आरटीआय हा कायदा आपल्या देशात अंमलात आलाय आणि माहिती अधिकार हा जवळजवळ शंभर देशांमध्ये आहे वेगवेगळ्या प्रकारे आहे तर तो आपल्या देशात बारा ऑक्टोबर दोन हजार पाच लागू झाला आज त्याला वीस वर्ष पूर्ण झाली पण आरटीआय कायद्यात आता तितकस सिरियसली घेतलं जात नाही फार त्याच्यात बदल झाले आहेत कोणी त्याला फारसं महत्व देत नाही आणि म्हणूनच मला असं वाटतं की सगळ्या चांगल्या लोकांनी त्याच्या विरुद्ध आवाज उचलून पुन्हा त्याला पहिल्यासारखंच बळ दिलं पाहिजे कारण जर खरी लोकशाही आपल्याला हवी असली तर त्याच्यात आपल्याला माहितीचा अधिकार हा नागरिकांना पूर्णपणे असावा ही त्याच्या मागची भावना आहे तर म्हणून आज पुण्याच्या कार्यक्रमात विजयदादा कुंभार यांनी आज हा कार्यक्रम घेतला आहे तर त्या कार्यक्रमाला मी आणि सर इथे उपस्थित आहोत आणि मला असं वाटतं की हा कायदा पुन्हा पूर्ववत पूर्ण ताकदीने करण्यात यावा यासाठी आम्ही आता मागणी धरणार आहोत ताई पुण्यामध्ये निलेश गायवळ प्रकरण मागच्या काही दिवसांपासून सातत्याने गाजताना पाहायला मिळते वेगवेगळ्या राजकीय नेत्यांचे फोटोज आहेत पण हे सगळेच राजकीय नेते म्हणतात की आमच्या सोबत कोणी येत फोटो काढत आम्ही कसं काय त्यांच्या सोबत असो मग मला एक कळत नाही की सगळ्या गुंडांच्या बरोबर ह्या सगळ्या राजकीय नेत्यांचे फोटो कसे असतात कराड बरोबर बघितलं गायवळांबरोबर बघितलं सगळेच्या सगळे झाडून राजकारणी त्यांच्याबरोबर असतात मला हाच प्रश्न पडतो की असं प्रत्येक वेळेस का होतं कारण राजकारणात यांना गुंड हे सगळ्यांनाच लागतात वेगवेगळ्या ला पद्धतीने लागतात आणि हेच जर सगळं बंद करायचं असेल ना तर राजकारणाचं खरंच एक चित्र बदलण्याची गरज आहे पण तो कुठलाही राजकारणी करत नाही कारण त्यांना दहशत निर्माण करून भीती निर्माण करून लोकशाहीत आपल्याला आपल्यावर राज्य करायचं आहे आता घायवळ प्रकरणात आपण बघितलं आधी तर पुणे महा पोलीस आयुक्त यांनी सुद्धा ती बंदुकीची परवानगी रद्द केलेली असताना त्यांना जी दिली गेली तर ती कोणामुळे दिली गेली तर आपले हे गृहराज्यमंत्री जर ती परवानगी देतात तर हे काय चाललंय असा प्रश्न उठतो पण आता कसं आहे मग सारवा होते मग त्याची आम्ही चौकशी करू मग ती परवानगी दिलीच नाही असं सांगितलं गेलं रोजचे तमाशे त्यांनी आणि आपण जनतेने हे रोज तमाशे बघत राहायचे असंच काही सत्ता चित्र तयार एक झालं एकीकडं पुण्याचा हा बिहार होत असताना काही नेते मात्र काहीतरी विधान करतात आणि त्यामुळे हिंदू मुस्लिम आणि ह्या सगळ्या गोष्टी होतात प्रश्न मार्गी लागायचे राहत नाहीत वेगळे प्रश्न समोर येतात संगम जगताप म्हणाले की दिवाळीची खरेदी फक्त हिंदू बांधवांकडूनच करा मग त्यांना राष्ट्रवादीने नोटीस जारी केली हे सगळं दुर्दैव आपल्या देशाचं हेच आहे की सगळे जण धर्माच्या बेसिसवर पहिला ते विभाजन झालं की हा पक्ष हिंदुत्ववादी हा पक्ष सेक्युलर आणि त्यानंतर जे होत गेले ते अगदी थेट बिहारसारखं महाराष्ट्राची परिस्थिती मी असं नाही म्हणणार की फक्त बीड आणि पुणेच आहे पूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय बिकट होत चाललेली आहे भ्रष्टाचार अमाप झालेला आहे सगळ्या त्यांच्या यंत्रणा आहेत त्या फक्त वरून फोन आला तरच काम करतात आणि हे आपलं नागरिकांचं दुर्दैव आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना लढायचंय पण कसं लढायचं काय लढायचं मला असं वाटतं की विजय कुंभार आणि महेश झगड्यांसारख्या लोकांनी एकत्र बसून आता आपल्याला ठरवायला हवं की या देशाला पुढची दिशा आपल्याला चांगली देण्याची गरज आहे एकमेकांवरती या सगळ्या प्रकरणात काही प्रकरणात राजकीय नेते एकमेकांना लक्ष करत आहेत काल गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुण्यामध्ये होते ते म्हणत आहेत की त्यांना पासपोर्ट आम्ही दिलाच नाही तो कुठल्या सरकारमध्ये आला महाविकास आघाडी सरकारमध्ये पासपोर्ट एकमेकांवरती ढकलण्याचं काम सुरू आहे प्रत्येक एक तर राजकारणात होत आहे काय हेच कळत नाही जो पक्ष आज एका पक्षाबरोबर आहे तो पक्ष त्याच्या विरोधात जातो आणि विरोधात गेल्याच्या दिवशी त्यांच्यावर आरोप करायला सुरुवात करतात मग तुम्ही एकत्र का होतात हा पहिला प्रश्न धायवड प्रकरणात आपण बघतोय की आत्ताच्या घटकेला देवेंद्र फडणवीस म्हणत आहेत की आम्ही ती परवानगी किंवा त्याचा पासपोर्ट दिला नव्हता मग तो गायब कसा झाला आम्हाला माहीत नाही लंडनला कसा पळाला आम्हाला माहीत नाही तर हे सगळं जे होत आहे ना ते अतिशय गलिच्छ पद्धतीने होत आहे अतिशय किळसवाणी पद्धतीने होत आणि लोकांना हाच प्रश्न पडतोय की आता या राजकारणाचं करायचं काय प्रॉपर पोलिसिंग होत का असं वाटतंय का पोलीस दबाव बनवतोय का कारण का या सगळ्यामध्ये दंगेकरांनी आरोप केला की या सगळ्या पोलिसांना हाताशी धरून हे सगळे राजकीय नेते हे सगळे कामकाज मला एकच प्रश्न विचारावासा वाटतो की महाराष्ट्रातलं पोलीस खरंच काही काम करत आहे का कारण मला आता जर आपण चोरीचं एखादं प्रकरण घेऊन पोलीस स्टेशनला गेलो कोणावर अत्याचार झाले म्हणून घेऊन गेलो पोलीस काडी मात्रही काही काम करत नाही पण वरण फोन आले राजकारण्यांचे फोन आले आमदाराचे फोन आले मंत्र्याचे फोन आले तर तेच पोलीस काम करताना दिसतात पण लोकांसाठी पोलीस यंत्रणा काम करत नाही आणि म्हणूनच मला खरंच आता असं वाटतं की काहीतरी फार मोठा बदल घडून पोलिस यंत्रणांना काम करण्यास जर आपण भाग पाडलं तरच याच्यातनं काहीतरी नवे दिवस येतील कारण आत्ताच्या घटकेला मी बघते ना ते सो कॉल्ड अँटी करप्शन ब्युरो यांची कामं काय तर पाच हजाराची लाच घेताना पकडणं रंगे हात पकडणं दहा हजाराची लाच घेताना रंगे हात पकडणं अँटी करप्शन ब्युरो हे स्कॅम्स इन्व्हेस्टिगेट करतच नाही ए सी बी काय डब्ल्यू काय सी बी आय काय या सगळ्या यंत्रणा फक्त कॉलवर काम करतात ईडी तर कम्प्लिटली म्हणजे त्यांना सांगितलं गेलं आज प्रताप सरनायकांच्या मागे मागेला गा आज एकनाथ शिंदेंच्या मागेला गा त्यांना आपल्या भाजप पक्षात परत घ्यायचं आहे तर ती एवढी यंत्रणा काम करते त्याच्यापुढे ती यंत्रणा कधीही काम करत नाही कुठचाही विषय चौकशी लागते चौकशी लागली की ते आज तगायत कुठचाही रिपोर्ट बाहेर येत नाही आणि कोणीही जेलमध्ये जात नाही मला फक्त एकच कळत सायंटिफिकली जर आपण बघितलं तर कबुतरांच्या इन्फेक्शन म्हणजे त्याचं लंग इन्फेक्शन होऊन क्रिप्टोकोकॉसिस होऊन त्याच्यात अनेक बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊन फंगल इन्फेक्शन होऊन लंग्जला त्रास होतो एवढं मला कळतं म्हणून मी खरं तर जैन धर्माच्या सगळ्या चेस्ट फिजिशियन्सना विनंती के केली होती की तुम्ही जाऊन तुमच्या धर्मगुरूंना समजावा की हे चुकीचं आहे पण त्याच्यातसुद्धा राजकारण होतं हत्तीत सुद्धा राजकारण होतं आपल्या ह्याच्यात ह्याच सगळ्या क्षुल्लक गोष्टींवर आपण राजकारण करतो पण नऊ सव्वा नऊ लाख कोटीच आत्ताचं महाराष्ट्रावरच्या जे दे देणं आहे त्याच्यावर कोणीच बोलत नाही कारण आपले अर्थमंत्री जे आत्ता आहेत ते, ते दहावी पास आहेत त्यांना काहीच कळत नाही की त्याची एसेट साईड काय लायबिलिटीज काय एवढे नऊ लाख कोटी आपण परत आणणार कुठून याची डेट आपण कमी करणार कशी याच्याकडे त्यांना वेळच नाही किंवा कळतही नसेल मी राज्याच्या राज्या अर्थमंत्र्यांबद्दल बोलले महाराष्ट्र हा स्वित्झर्लंड इतका मोठा आहे तो स्वित्झर्लंड देश आहे महाराष्ट्र राज्य आहे त्याच्या एवढं मोठं असताना महाराष्ट्राचे जे अर्थमंत्री आहेत ते दहावी पास आहेत मला त्यांच्या शिक्षणाबद्दल टीका करायची असं नाही पण अर्थकारण त्यांना खरंच कळतं का हा त्यातला मूळ प्रश्न आहे आपण जर पाहिलं तर आहे सगळा दिवाळी आहे सण आहे खरंच या शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचेल का नाही अशी देखील शक्यता वर्तवण्यात येते तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे सरकारच्या पावलांकडे कसं बघताय मला खरंच जेव्हा एवढी जी पूर्ण जे पूर्ण मराठवाडा पट्टा असो विदर्भ असो जिथे जेवढ्या मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यानंतर पहिला प्रश्न माझ्या मनात हाच होता की ती माणसं आज खाणार काय म्हणून बीड आणि धाराशिव या दोन्ही ठिकाणच्या कलेक्टरशी मी बोलले त्यांच्याकडनं माहिती घेतली मुंबईहून आम्हाला जेवढं पोचवता आलं तेवढ्या त्या ते कलेक्टरपर्यंत आणि माझ्या इनफॅक्ट मयंक गांधी नावाचे जे आमच्या माझे सहकारी होते त्यांनी तिथे थेट कॉर्पोरेट्सना नेऊन मोठ्या प्रमाणावर त्या त्या गावांमध्ये मा अनेक गोष्टी पुरवल्या त्याच्याकडे त्या कार्यक्रमात असंख्य मुलं जी मुंबई पुण्यात शिकतायत जी खरं त्यांचे आईवडील मराठवाड्यातले शेतकरी आहेत त्यांची माहिती मी घेतली ती झी चोवीस तास नावाच्या दुसऱ्या चॅनलला दिली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही याच्यावर कार्यक्रम करून त्यांना त्या ते मुलांना मदत पोचेल असं करा माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये मा त्यांच्या सी एस आर अंतर्गत त्यांना मदतीचा हात दिला आणि एवढंच नव्हे तर मला वैयक्तिकपणे जेवढ्यांना मदत पोचवता आली तर जालन्याची काही मुलं होती त्यांचे थेट फी देखील आम्हाला जेवढं झेपेल जे तेवढं आम्ही पोचवलं कारण मुलांना शिकण्याची गरज आहे शेतकऱ्यांना आधार देण्याची गरज आहे आत्ताचं सरकार नुसतं त्यां त्यांच्याकडे मत फोडण्यासाठी पैसा आहे त्यांच्याकडे राजकारणी फोडण्यासाठी पक्ष पैसा आहे पक्ष फोड पैसा आहे पण शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसा नाहीये हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं काही अधीक्षक असलेले पेट्रेस गायकवाड यांनी कैद्यांना धर्मांतर करावं म्हणून मारहाण केली असा तिथल्या नाही मला आताच्या घटकेला त्याची माहिती नाही त्यामुळे उगाच मी बोलणार नाही पण माहिती घेऊन मात्र नक्कीच एक ब्ल्यू कॉर्नर नोटीस जारी केली काही त्याला धरून असा प्रश्न आहे काल रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये काही व्हिडिओ त्यांनी दाखवले त्याच्यामध्ये मुख्यमंत्री सचिन घायवळचं नाव घेत जो गुंड निलेश घायवळ हो तो तो व्हिडिओ मी देखील ऐकला तो व्हिडिओ मी देखील ऐकला आणि त्याच्यात अगदी माननीय अगदी आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो तेव्हा जी यादी वाचतो त्याच्यात मुख्यमंत्री त्यांचं नाव घेतात आणि आज हाच व्यक्ती म्हणजे जे झालं ते सगळ्या महाराष्ट्राच्या पुढे आणि आताच्या घटकेला तो फरार आहे तर हे सगळं बघताना अतिशय वेदना होतात की आपले मोह मुख्यमंत्री जे आता गृहमंत्री पण आहेत ते जर अशा लोकांना देत असतील अतिशय पद्धतीने मला तर म्हणजे खूप धक्का बसलाय आणि मला राग येतो या सगळ्या गोष्टींचा बघून सुद्धा संताप होतो गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकून